मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, chandrapur dcc bank भरती 2024 चे पेपर 21, 22 आणि 23 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. मित्रांनो, तर आपल्याला सर्वांनाच वेळापत्रक समजलेलं आहे. आता पेपरसाठी जर विचार केला तर आजपासून पकडले तर फक्त 4 ते 5 दिवस बाकी आहे एक्झामसाठी. मित्रांनो, तर यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते की नक्की आता परीक्षेची तयारी कशी करायची, कमी वेळात जास्तीत जास्त आपल्याला मार्क कसे मिळतील, यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवा. तर chandrapur dcc bank भरतीचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि तुमची देखील परीक्षा असेल तर त्या हेतूने हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. अतिशय कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास कसा करता येईल, कोणकोणत्या टॉपिकवरती भर द्यायचा आहे यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. आणि त्यासोबतच स्कोर वाढवण्यासाठी तुम्हाला कोणकोणते विषय महत्त्वाचे असणार आहे, जे की कमी वेळात तुम्हाला जास्तीत जास्त तुमचा स्कोर वाढवून देण्यासाठी मदत करणार आहेत. या सर्व गोष्टींवरती चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे परीक्षेसाठी वेळ किती असतो, तर वेळ असतो 120 मिनिटाचा. 120 मिनिटांमध्ये आपल्याला 90 प्रश्न सोडवायचे असतात. यामध्ये आपण बेसिक जरी कॅल्क्युलेशन केलं, एक प्रश्नासाठी 1 मिनिट पकडला तर आपल्याकडे अशा स्वरूपामध्ये 90 प्रश्न सोडवण्यासाठी 90 मिनिटाचा वेळ म्हणजेच जवळपास 1.5 तासाचा वेळ आपल्याला लागायला पाहिजे आणि बाकीचे 30 मिनिटं म्हणजेच अर्धा तास आपल्याकडे एक्स्ट्रा मिळतो. तर हा जो अर्धा तास आहे याचा आपल्याला व्यवस्थित उपयोग करायचा आहे, कारण इथून मागे जे पण मुलांचे पेपर झाले त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आता लेटेस्ट साताऱ्याचे झाले, मागे जर म्हटलं तर भंडारा, रत्नागिरी, नाहीतर इतर नाशिक, औरंगाबाद या जिल्ह्यांचे जे DCC bank भरतीचे पेपर झाले तर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे त्यांच्या अनुभवानुसार त्यांचा जो वेळ आहे 20 ते 25 मिनिटं त्यांच्याकडे एक्स्ट्रा मिळतोय किंवा 20 ते 25 मिनिटं त्यांचा जो पेपर आहे आधीच सोडून होत आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. तर इथेच विद्यार्थी चुका करतात. इथे ते काय करतात, गणित व बुद्धिमत्ताचे जे प्रश्न आहे हे सोडवताना थोडं घाई करतात आणि हातचे मार्क तिथं घालून देतात. तर हा जो 20 ते 25 मिनिटं वेळ तुमच्याकडे एक्स्ट्रा उरणार आहे तर तो तुम्हाला प्रश्न चेक करण्यासाठी घालवायचा आहे. काही विद्यार्थी काय करतात की एकदा पेपर झाला की पुन्हा प्रश्न चेक करत नाही, व्हेरीफाय करत नाही. काही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला घरी आल्यानंतर कळतं, अरे याचं उत्तर हे द्यायला पाहिजे होतं, चुकून माझ्याकडे दुसरंच सिलेक्ट झालेलं आहे. तर या गोष्टी तुम्हाला करायचं नाहीये. या गोष्टी केल्यानंतर तिथेच तुमच्या हातचे 1 ते 2 मार्क तिथे कट होऊ शकतात. या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचंय. सिलेक्शन होण्यासाठी तुमचं 1 ते 2 मार्कांवरतून जेव्हा तुमचं सिलेक्शन होत नाही तेव्हा तुम्हाला या गोष्टींची जाणीव होत असते. ठीक आहे, तर बघा, वेळ तुमच्याकडे सर्वप्रथम जास्त आहे तर त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या. आता ज्यांचे पण पेपर होतील 21 तारखेपासून सुरू, त्यांना ऑलरेडी समजून येईल नक्कीच आपल्याकडे वेळ जास्त आहे आणि त्यासोबत त्यांचं जेव्हा पेपर सोडून होईल त्यांना जो वेळ पुरत आहे त्यांना समजून येईल आपल्याला थोडा जो वेळ आहे तो उरत आहे. ठीक आहे, तर त्या वेळेचा तुम्हाला व्यवस्थित वापर करून घ्यायचा आहे, हाच माझा सांगण्यामागचा उद्देश आहे. ठीक आहे, आता आपण प्रत्येक विषयांवरती चर्चा करूया. नक्की तुम्हाला कोणकोणत्या विषयावरती आता सध्याला भर द्यायला पाहिजे, कारण परीक्षेसाठी फक्त आता 3 ते 4 दिवस बाकी आहे.
तर या दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचंय, कोणत्यावरती तुम्हाला थोडं जास्त भर द्यायचंय. तर यामध्ये बघा आपल्याला सर्वात महत्त्वाचा विषय कोणता असणार आहे ज्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असणार आहे, करंट अफेअर. ठीक आहे, GKGS मधील करंट अफेअर हा विषय आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण यामध्ये आपल्याला 15 प्रश्न विचारले जाणार आहेत 15 गुणांसाठी. ठीक आहे, आणि करंट अफेअर तुम्हाला नक्की किती वर्षांचं करायचंय, तर लेटेस्ट 2 वर्षाचं करंट अफेअर तुम्हाला करणं अपेक्षित असणार आहे. माझ्या अंदाजानुसार या वर्षीचं तुम्हाला थोडं जास्त करंट अफेअर विचारले जाईल आणि मागील वर्षीचं म्हणजेच 2023चं तुम्हाला थोडं कमी करंट अफेअर वरती तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटतील. ते हेतूने तुम्हाला लेटेस्ट 2 वर्षाचं करंट अफेअर व्यवस्थित अभ्यासायचं आहे. तसं आपण करंट अफेअर वरती 2 वर्षाच्या नोट्स देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जर तुम्ही नोट्स घेतल्या नसतील तर तुम्हाला नोट्स बद्दल माहिती थोड्याच वेळामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. तर करंट अफेअर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे याच्यावरती, कारण आता तुम्हाला 15 प्रश्न विचारले जाणार आहेत chandrapur dcc bank भरतीसाठी. इतर बँक भरतीसाठी एवढे प्रश्न या टॉपिकवरती नसतात किंवा या विषयावरती विचारले जात नाहीये, परंतु तुम्हाला अभ्यासक्रम दिलाय म्हणजे अभ्यासक्रमानुसार नक्कीच प्रश्न विचारले जातील, त्याच्याच अनुसरून तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. पुढील आपल्याला कोणता विषय असणार आहे, पुढील आपल्याला विषय असणार आहे मराठी. आता आपला जर म्हटलं तर सर्वांचा जवळपास मराठी विषय हा आवडता विषय असतो आणि मराठीवरती अतिशय बेसिक आणि इझी लेवलचे प्रश्न विचारले जातात. यामध्ये संधी झालं, शब्दांच्या जाती झालं, यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, अव्यय झालं, क्रियाविशेषण अव्यय झालं, हे जे प्रकार आहेत शब्दांच्या जाती आहेत याच्यावरती तुम्हाला बेसिक प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, किंवा हे नसेल तर एक वचन, अनेक वचन याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. आता हे मराठी तुम्हाला नक्की टॉपिक कसं समजणार, तर आपण 1 तासाचा सेपरेट त्याच्यावरती एक क्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 3 प्रश्नपत्रिकेमध्ये मराठीवरती कसे प्रश्न विचारले गेले होते त्यांचं स्पष्टीकरण, स्वरूप वगैरे बघितलं होतं. तर तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर चॅनलवरती तुम्ही जाऊन भेट देऊन जाऊन बघू शकता, संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. हे तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही डायरेक्टली आपण ज्या क्वेश्चन पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत यामध्ये जर म्हटलं तर 57+ प्रश्नपत्रिका आतापर्यंत जमा झालेल्या आहेत, सर्व आपण उपलब्ध करून देत आहोत. या 57+ क्वेश्चन पेपर तुम्हाला या नोट्स मध्येच भेटणार आहे. नोट्स बद्दल माहिती थोड्या वेळाने मी तुम्हाला देऊन घेतोय. ज्यांनी पण नोट्स घेतले असतील तर त्यांना जास्तीत जास्त काय करायचंय, क्वेश्चन पेपरची रिव्हिजन करायची. कोणताही पेपर असो DCC bank भरतीचा जो टॉपिक आहे त्या टॉपिकनुसारच तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता इथून मागे जर म्हटलं तर ही जी चंद्रपूर DCC बँकची एक्झाम होणार आहे ती ITI company घेणार आहे. ठीक आहे, ITI company. आणि इथून मागे बहुतेक पेपर जे घेतलेले आहेत ते वर्कवेल नावाच्या कंपनीने घेतलेले आहेत. तर जास्त काही फरक नाहीये, आपल्याला जवळपास विषय सारखेच आहेत, फक्त विषयांमध्ये बदल काय केलाय, जी प्रश्नांची संख्या आहे, ठीक आहे, जी प्रश्नांची संख्या आहे ती फक्त कमी जास्त झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त फोकस कशावरती करायचे आहे, मागील ज्या क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यामध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आले होते ते प्रश्न सोडवायचे आणि त्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. हे तुमच्यासाठी सर्वात बेस्ट असणार आहे, कारण येत्या 3 ते 4 दिवसामध्ये जास्त तुम्ही काही करू शकत नाही. तर मागील क्वेश्चन पेपर जे आहेत त्याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न आले होते ते बघा, बँकिंगचे कोणते प्रश्न आले होते, संगणकावरती कोणते प्रश्न आले होते, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थावरती कोणकोणते प्रश्न आले होते, ॲज it is आता साताऱ्याची जी एक्झाम झालेली आहे, मागील क्वेश्चन पेपरमध्ये जर विचार केला तर त्यातील प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 2-3 2-3 प्रश्न ॲज it is आपल्याला कॉपी पेस्ट रिपीट झालेले बघण्यासाठी भेटतील. याच्यामध्ये जास्तीत जास्त कॅम्प्युटरचा समावेश आहे, बँकिंगचा समावेश आहे आणि कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थाचा समावेश आहे. ॲज it is प्रश्न रिपीट सुद्धा झालेले आहेत या विषयांचे, त्यामुळे तुम्ही इकडे थोडं लक्ष द्या. ज्या मागील क्वेश्चन पेपर आहेत त्यांना रिपीट त्यांची रिव्हिजन करा, नाहीतर आपल्याला गणित बुद्धिमत्ताचे जे प्रश्न विचारले जातात ते सोडवा, त्याच्यावरती तुम्हाला ॲज it is प्रश्न रिपीट झालेले बघण्यासाठी भेटू शकतात. त्या हेतूने तुम्ही प्रश्नपत्रिकेची रिव्हिजन केली तर ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे मित्रांनो. आता सांगितल्याप्रमाणे मराठी अतिशय बेसिक लेवलचा आणि इझी लेवलचं विचारलं जाते, तर मराठी लँग्वेजवरती कसे प्रश्न विचारले गेलेत मागील क्वेश्चन पेपरमध्ये ते बघा आणि त्या टॉपिकचा थोडाफार अभ्यास करा किंवा एकदा नजरेखालून तरी घाला, जेणेकरून तुम्हाला बेसिक बेसिक लेवलचे एक वचन अनेक वचन प्रश्न विचारले जातात, तिथे देखील तुमचे मार्क कट होऊन जातात, तुम्ही चुका करतात, या गोष्टी इथं व्हायला नाही पाहिजे, जेणेकरून हातचे मार्क आपले जाणार नाहीये. ठीक आहे, तर करंट अफेअर आपला पहिला विषय झाला, तुम्हाला थोडं जास्त लक्ष द्यायचंय. 2 नंबरचा मराठी विषय झाला. त्यानंतर 3 नंबरचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे संगणक. संगणक या विषयाचे अतिशय सोपे प्रश्न विचारले जातात, त्यावरती आपण संगणकावरती अतिशय IMP प्रश्न दिलेले आहेत आपल्या नोट्समध्ये, जवळपास 1000 प्लस प्रश्न आहेत मित्रांनो संगणक या टॉपिकवरती. आणि जे प्रश्न आहेत ना फक्त कॉपी पेस्ट तुम्हाला झालेले बघण्यासाठी भेटतात, काहीच त्यामध्ये काही बदल केलेला नसतो. तेच प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले असतात किंवा आपण जे प्रश्न दिलेत यातून बहुतेक प्रश्न इथं रिपीट झालेले आहेत. म्हणजे संगणक हा विषय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे स्कोर वाढवण्यासाठी. आता काही विद्यार्थी बोलतील की याच्यावरती फक्त 5 प्रश्न आहेत, परंतु हे 5 पैकी 5 आपल्याला गुण तिथे मिळायला पाहिजे, कारण यामध्ये जर तुम्ही डायरेक्टली इथं आता डायरेक्टली इथं जे जीके आहे जीके वाचायला घेतलं तर तुमचं 2-3 दिवसामध्ये जीके कसंच कव्हर होणार नाही, कसं म्हणजे कसंच कव्हर होणार नाही आणि तिथले जे मार्क आहेत ते तुम्हाला भेटणार देखील नाही पैकीच्या पैकी. त्यामुळे जे आपल्या हातात आहे ते तुम्ही या दिवसांमध्ये करू शकता. ठीक आहे, हे 3 विषय झाले. त्यानंतर 4 नंबरचा विषय असणार आहे इथं रिझनिंग, आयक्यूचा जो आहे तर ते तुम्हाला रिझनिंग जो सब्जेक्ट आहे त्याच्यावरती थोडं लक्ष द्यायचं आहे. आता रिझनिंग तुम्हाला कुठून करायचं हे तुम्हाला सर्वात मी पहिले सांगतो, इथून मागे पण सांगत आलोय की ज्या क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामध्ये रिझनिंग या टॉपिकवरती कोणकोणते या विषयावरती कसे कसे प्रश्न विचारले गेले होते किंवा तेच प्रश्न तुम्ही सोडवा. भरपूर प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, तर 57 प्लस प्रश्नपत्रिका म्हणजे 57 प्रश्नपत्रिकेमध्ये रिझनिंगचे भरपूर प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 10-10 या हेतूने विचार केला तर भरपूर प्रश्न आहेत तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी उत्तरासोबत. तर रिझनिंगचे त्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला 100% रिपीट होणार, जास्त काय बदल नसणार आहे. त्यासाठी तुम्ही क्वेश्चन पेपर बघा, त्याच्यामध्ये कसे प्रश्न विचारले गेलेत बघा, एकदम अतिशय सोपे सोपे प्रश्न विचारले जातात, तर त्या टाईपची तुम्ही तुमची जी प्रॅक्टिस आहे ती करू शकता. ठीक आहे, तर तुमचा हा एक चौथा महत्त्वाचा टॉपिक झाला. ठीक आहे, आता बघा पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी सर्वप्रथम नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो, त्यानंतर लगेच आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत.
तर बघा मित्रांनो, DCC bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. यामध्ये टोटल आता आधी आपल्याकडे 42 प्रश्नपत्रिका होते, आता लेटेस्ट साताराच्या टोटल 15 प्रश्नपत्रिका यामध्ये ऍड झालेल्या आहेत मित्रांनो. म्हणजेच यामध्ये जवळपास इथं 55 ते 57 प्लस प्रश्नपत्रिका आपल्याकडे इथं जमा झालेले आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका आपण यामध्ये उपलब्ध करून देत आहोत. ठीक आहे, लेटेस्ट झालेल्या DCC bank भरतीच्या यामध्ये जर म्हटलं तर सातारा झालं, रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर, मागे जर म्हटलं तर नाशिकचा पेपर झाला, हे सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला तिथं भेटून जाते 57 प्लस प्रश्नपत्रिका. त्यासोबत तुम्हाला यामध्ये अजून काय भेटणार आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK, त्यासोबतच संगणकावरती IMP question, banking व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या सर्व विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. यामध्ये हे जे आपले बेसिक विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता यांच्या टॉपिकनुसार तुम्हाला नोट्स भेटतील. प्रत्येक विषयाच्या 100 ते 150 पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स स्पष्टीकरणासोबत तुम्हाला इथं भेटून जातील. त्यासोबतच चालू घडामोडी लेटेस्ट आपण 2 वर्षाचं उपलब्ध करून देतोय सांगितल्याप्रमाणे. आणि याच्यावरती बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक हे झालं जे झालं, याच्यावरती IMP one liner plus MCQ type तुम्हाला क्वेश्चन बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे व्हॉट्सअपवरती. तर यामध्ये हे 57 प्रश्नपत्रिका प्लस या 7 ते 8 विषयांच्या नोट्स यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आपण 229 रुपीज. ठीक आहे, तर यामध्ये सर्व हे तुम्हाला काही स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हाच नंबर असणार आहे. पेमेंट झाल्यानंतर याच नंबरवरती फक्त व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये किंवा 15 मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये सेंड केलं जाणार आहे मित्रांनो. तर अशा स्वरूपामध्ये आपण ह्या ज्या नोट्स काढलेल्या आहेत यांचा लाभ घ्यायला विसरू नका. अतिशय कमी किमतीमध्ये सर्व काही उपलब्ध करून देतोय. 57 प्रश्नपत्रिका म्हणजेच जुन्यापासून नवीनपर्यंत भरपूर प्रश्नपत्रिका इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्या की इतर कोणत्याच ठिकाणी तुम्हाला भेटणार नाहीत. त्यासोबत या विषयांच्या नोट्स देखील देतोय, ज्या की तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. तर हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला Chandrapur dcc bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी ह्या ज्या 57 प्रश्नपत्रिका आहे यांची जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला 100% इथं खूप जास्त फायदा होणार आहे. कारण त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला त्याच टाईपचे किंवा त्याच टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न रिपीट झालेले बघण्यासाठी भेटतात. काही प्रश्न as it is copy paste देखील येतात, त्या हेतूने तुम्ही ती प्रॅक्टिस केली तर तुम्हाला 100% जास्तीत जास्त इथं फायदा होणार आहे. ठीक आहे, तर बघा सांगितल्याप्रमाणे हा आपला पहिला विषय झाला, हा आपला दुसरा विषय, हा तिसरा विषय आणि हा आपला चौथा विषय. हे जे विषय मी तुम्हाला सांगितलेले आहे ते एक दिवसामध्ये तुम्हाला कव्हर करायचं आहे. थोडा जास्त करंट अफेअर या विषयावरती थोडा जास्त वेळ द्यायचा आहे. मराठी तुम्ही काही 2-3 तासामध्ये किंवा 1-2 तासामध्ये कव्हर करू शकता. बुद्धिमत्ताचं देखील असंच आहे आणि याला थोडासा जास्त वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, तर एक दिवसामध्ये हे सर्व तुम्हाला आता कव्हर करायचंय, पूर्ण करायचं आहे.
त्यानंतर पुढे जर विचार केला तर पुढे आता आपल्याला अभ्यास कसा करायचा, कोणकोणत्या विषयाकडे आपल्याला लक्ष द्यायचं. तर आपले हे सब्जेक्ट झाले, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यांच्याकडे सर्वप्रथम लक्ष द्या. ठीक आहे, कारण इथे जरी तुमचे इथं 15 मार्क झाले, ठीक आहे, 15 हे प्लस पुढे म्हटलं तर 5 आणि हे 5 10, हे 10 ऍड केले तर हे 20 आणि हे झाले 30 आणि 35 मार्क तुमचे या सब्जेक्टचे होतात. म्हणजे 35 मार्क भरपूर तुम्हाला झाले इथे, यातील आपल्याला 30 तरी मार्क इथे मिळायला पाहिजे. आता बाकीचे जे विषय राहिले त्यांचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा, तर बघा यामध्ये जर म्हटलं तर गणित, आता गणितावरती जेवढे पण प्रश्न आहेत जर तुम्ही थोडीफार प्रॅक्टिस केला तर गणित काही एका दिवसामध्ये तुम्ही पूर्ण करू शकत नाही, परंतु तुम्ही असं करू शकता जेवढा पण क्वेश्चन पेपर मी उपलब्ध करून देत आहे, आता क्वेश्चन पेपरमध्ये कोणता प्रश्न विचारला गेला गणितावरती जवळपास प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 10 ते 15 प्रश्न विचारले गेलेत आणि जवळपास जेवढे पण महत्वाचे IMP type आहेत मित्रांनो ते इथे जवळपास 57 प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वच एक ना एक टाईप इथे रिपीट झालेला आहे. त्यानुसार तुम्हाला काय करायचंय, आता तुम्हाला गणिताचे काही सोल्युशन भेटत नाही कुठं, बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की गणिताचं सोल्युशन आम्हाला भेटत नाही, तर काय करायचं, ॲज it is जो प्रश्न आहे तो कॉपी करायचा आणि कॉपी करून तुम्हाला गुगलवरती सर्च करायचा. गुगलवरती सर्च केला की त्याचं उत्तर तुम्हाला भेटून जातं. युट्यूबवरती शक्यता उत्तर भेटत नाही, परंतु गुगलवरती त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं असतं, त्याची जी स्टेप आहे त्याचं सोल्युशन दिलेलं असतं, तिथून तुम्ही अभ्यास करू शकता. आणि अशाच रूपामध्ये गणिताची तुम्ही प्रॅक्टिस केली तर 100 आणि 1% तुम्हाला त्याचा फायदा होणार मित्रांनो. ठीक आहे, आता सांगतोय जे पण गणिताचे प्रश्न जिथून तुम्हाला त्याचा प्रॅक्टिस करता येईल, सराव करता येईल ते बघा, गणिताचे प्रश्न कसे आहेत ते व्यवस्थित बघा आणि त्यानुसार तुम्ही सोडून त्याची व्यवस्थित रिव्हिजन करून प्रॅक्टिस करून ते प्रश्न तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्याच टाईपचे प्रश्न तुम्हाला नक्की परीक्षेला विचारले जाणार. याच्यावरती 10 प्रश्न हे विचारले जाणार आहेत. आता जो 25 मिनिटाचा तुम्हाला वेळ भेटतोय मित्रांनो एक्स्ट्रा, सांगितल्याप्रमाणे वेळ तो ऑलरेडी तुमच्याकडे जास्त आहे, तर काही विद्यार्थी काय करतात प्रश्न नाही सुटत तर जाऊन देतात आणि झोपून घेतात. ही गोष्ट तुम्हाला करायची नाहीये. जेवढा जास्त वेळ भेटतोय प्रत्येक एक ना एक मिनिट तुम्हाला जो प्रश्न सुटत नाही त्याचं उत्तर तुम्हाला येत नाही तर गणिताकडे तुम्ही शेवटी तो वेळ द्या, जो प्रश्न चुकतोय त्याला कसं ना कसं सोडून बघा, जी ट्रिक आठवते ती तिथं अप्लाय करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर काढण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आणि हे जे गणिताचे प्रश्न यातील कमीत कमी 6 ते 7 प्रश्न तुमच्या इथं बरोबर यायलाच पाहिजेत. या हेतूने तुम्हाला गणिताची तयारी करायची आणि ती तयारी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो, जे क्वेश्चन पेपर आहेत ते सोडवा, त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले ते बघा, आले नाही तर आपण गुगलवरती सर्च करा, त्याचं सोल्युशन बघा, तुमच्या काही बुक्स असतील तर त्याच्यामधून रिव्हिजन करा, नाहीतर आपण ज्या नोट्स उपलब्ध करून देतोय त्याच्यामध्ये देखील टॉपिकनुसार काही IMP फॉर्म्युले वगैरे म्हणा, नाही तर टॉपिकनुसार नोट्स दिल्या त्याचं सोल्युशन दिलंय, तिथून तुम्ही प्रॅक्टिस करा. हा तुमच्यासाठी महत्त्वाचा विषय असणार आहे.
पुढे जर म्हटलं तर 20-20 सर्वात जास्त जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते 20-20 प्रश्न तुम्हाला या दोन विषयांवरती विचारले जाणार आहेत. आता या टॉपिकवरती आपण चर्चा करूया किंवा या विषयांवरती आता आपण चर्चा करूया. यामध्ये बँकिंग आणि जीके. आता मी तुम्हाला आता सांगतोय जीके वरती तुम्ही जेवढा वेळ देणार, ठीक आहे, तेवढे तुम्हाला तुमचा जेवढा वेळ तुम्ही देणार आहे अभ्यास करण्यासाठी. आता जीके काय 1 ते 2 किंवा महिन्याभरातही जीके कव्हर होत नाही, त्यानुसार जीके कडे तुम्ही माझ्या अंदाजानुसार थोडंसं दुर्लक्ष करा, थोडंसं पूर्ण दुर्लक्ष करू नका. जे महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते तुम्ही वाचा, त्याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. आता जीके तर तसं बघायला गेलं तर अभ्यास करणं म्हणजे तुमचा रेग्युलर अभ्यास असायला पाहिजे, कारण कोणता प्रश्न कुठून येईल ते सांगता येत नाहीये. त्यामुळे जीकेचा अभ्यासक्रम ज्याचा पण रेग्युलर आहे जीकेचा अभ्यास, तर त्याला जीकेला थोडे चांगले मार्क पडतील. परंतु तुम्हाला बँकिंग हा विषय इथं महत्त्वाचा असणार आहे, बँकिंग व सहकार हा विषय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे आणि याच्यासाठी देखील 20 गुण तुम्हाला असणार आहे. आणि चंद्रपूरचं मेरिट जर म्हटलं तर तुम्हाला 60 जरी मार्क पडले तरी तुमचं सिलेक्शन होण्याचे माझ्या अंदाजानुसार 90% चान्सेस आहे मित्रांनो, ठीक आहे. 90% चान्स आहे की तुमचं सिलेक्शन होणार. जर 60 जरी तुम्हाला मार्क पडले 90 पैकी तरी तुमचं सिलेक्शन होणार, असा माझा एक स्वतःचा वैयक्तिक अंदाज आहे, ठीक आहे. तर बघा आता बँकिंग जो विषय आहे तर बँकिंगचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा. आता तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन पेपर तुम्हाला उचकायचे आहेत. क्वेश्चन पेपर उचकायचा, कोणता प्रश्न आला होता, आता एखादा प्रश्न विचारला गेला तर तो तुम्हाला सर्च करायचा आणि त्या प्रश्नाविषयी संपूर्ण माहिती काढायची. त्या प्रश्नावरती तुम्हाला इतर जी पण माहिती आहे ती काढायची आणि त्याची तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करायची. तुम्हाला कुठं ना कुठं असं जाणवेल की त्याच टाईपचं तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलं बघण्यासाठी भेटेल, किंवा ॲज it is ज्या मागील प्रश्नपत्रिका आहेत त्यातून मी सांगतो तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 प्रश्न तरी रिपीट होणारच, ठीक आहे. 2 ते 3 प्रश्न या 20 प्रश्नांपैकी रिपीट होणार मागील प्रश्नपत्रिकेमधून, ठीक आहे. त्यामुळे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये बँकिंग सहकार या विषयावरती जे प्रश्न विचारले गेले ते बघा व्यवस्थित. आणि तसंही आपण ज्या बँकिंगच्या नोट्स देतो, IMP notes देतोय, याच्यामध्ये बँकिंगची जी चालू माहिती आहे ती देखील आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी बेस्ट असणारा क्वेश्चन पेपर आणि क्वेश्चन पेपरला अनुसरून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इथं जर तुम्ही सर्व टॉपिकचा अभ्यासक्रम करायला बसले, अभ्यास करायला बसले तर तुमच्याकडे आता तेवढा वेळ ऑलरेडी उरलेला नाहीये. त्या हेतूने तुम्ही तेवढंच करा जेवढं लवकर होईल तेवढं, ठीक आहे. तर हा झाला बँकिंगचा. तर बँकिंगचा अभ्यासक्रम तुम्हाला कसा करायचा, क्वेश्चन पेपर उचकायचा, क्वेश्चन पेपरमध्ये बघायचं कशा टाईपचे प्रश्न येतात, कोणत्या टाईपचे प्रश्न येतात, कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात, तो टॉपिक सर्च करायचा आणि त्याच्यावरतीच अभ्यास करायचा, ठीक आहे. तसे IMP प्रश्न आपण देखील आपल्या नोट्समध्ये दिले, भरपूर क्वेश्चन पेपर उपलब्ध करून दिले, त्यांचा लाभ घ्या आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. आणि बँकिंगवरती जे 20 प्रश्न विचारले जाणार आहेत त्यातील ऍटलिस्ट 15 तरी प्रश्न तुमच्या इथं बरोबर यायला पाहिजे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आउट ऑफ कुठे घ्यायचे मित्रांनो, करंट अफेअर, त्यानंतर मराठी, त्यानंतर आपल्याला कॉम्प्युटर, त्यानंतर बुद्धिमत्ता, ठीक आहे, रिझनिंग.
यापैकी तुम्हाला हे जे सब्जेक्ट सांगितले त्याचा आउट ऑफ स्कोअर यायलाच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला लक्ष कुठे द्यायचंय, इथं मॅथमॅटिक्स म्हणजे आपलं गणित, त्यानंतर बँकिंग, ठीक आहे, बँकिंगकडे थोडं लक्ष द्यायचंय. आणि बाकीचं म्हटलं तर इथं बघा आपल्याला कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था. आता सांगतोय ज्यांचं पण ॲग्री वगैरे झालं असेल त्यांना हा विषय थोडा सोपा जाईल, परंतु जर तुम्ही याच्यामध्ये जर म्हणजे पूर्ण अभ्यास करायला घेतला तर हा अभ्यासक्रम काय 1-2 दिवसामध्ये कव्हर होणार नाहीये मित्रांनो. त्याच्यामुळे हे जे 5 प्रश्न आहे याची देखील तुम्ही प्रॅक्टिस किंवा जे टॉपिक आहेत महत्वाचे जे क्वेश्चन पेपर मधून तुम्ही करू शकता, त्याच्या टॉपिकनुसार अभ्यास करू शकता. नाहीतर एखादं पुस्तक जर तुम्ही घेऊन वाचायला भिडला की इथं बँकिंगचं पुस्तक घेतोय किंवा कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेचं पुस्तक घेतोय त्याच्यातून अभ्यास करेल तर तुमचा थोडा वेळ जास्त जाईल. त्यापेक्षा क्वेश्चन पेपर बघा, कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले जातात, नक्की पॅटर्न कसा फॉलो होतोय तो बघा, त्यानुसार तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच इथं फायदा होणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित सुरू करू शकता. सांगितल्याप्रमाणे हा पॅटर्न फॉलो करा, जे सब्जेक्ट सांगितलेला आहे त्या सब्जेक्टला तुम्ही तेवढा वेळ द्या. आणि बाकीचं जर म्हटलं तर जेवढे पण जास्तीत जास्त मार्क ज्यांना दिलेत त्यांचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आणि जीकेचे जेवढे तुमचे मागील अभ्यास असेल तोच कामी येणार आहे. 1-2 दिवसामध्ये तुमचं जीके काय कंप्लीट होणार नाहीये, त्यामुळे बाकीच्या विषयांकडे तरी तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. कमीत कमी तुम्हाला इथं 60+ गुण इथं मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे, तेव्हा तुमचं इथं सिलेक्शन होऊ शकतं. बाकी जर म्हटलं तर 21 तारखेला ज्यांचा पण इथं शिपाई या पदाचा पेपर आहे तो पेपर झाल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांशी कॉलवरती मी स्वतः बोलणं करणार आहे आणि त्यांच्या सांगितल्याप्रमाणे नक्की कोणकोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले जातात या टॉपिकवरती देखील आपण त्या दिवशी चर्चा करणार आहोत. त्या हेतूने आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जे पण माहिती तुमच्यासाठी देत असतो ती अतिशय महत्त्वाची माहिती देत असतो, त्या माहितीचा तुम्हाला 100% फायदा नक्कीच होणार. ठीक आहे, तर ह्या हेतूने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नक्की वेळ कोणाला द्यायचा, कोणकोणत्या टॉपिकवरती अभ्यास करायचा हे तुम्हाला समजून यायला पाहिजे. या हेतूने आपण सर्व जवळपास सर्व क्वेश्चन पेपर कलेक्ट केलेले आहेत, यांचा फायदा घ्या. कमी वेळात तुम्हाला सर्व काही उपलब्ध करून देतोय, नोट्स देखील देतोय, याचा देखील तुम्ही फायदा उपलब्ध करून घ्या, कारण खूपच कमी किमतीमध्ये आपण आपल्या टीम सोबत काम करून हे सर्व तुमच्यासाठी उपलब्ध करून देत असतो. कारण या सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला कुठेही भेटणार नाही, कोणीही कलेक्ट करत बसत नाही, हे तुमच्यासाठी आपली टीम इथं कलेक्ट करत असते. तर यावरती नक्कीच एक व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.